महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिन या दिनानिमित्त मी सगळ्यांना सर्वप्रथम मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या मुख्य कार्यक्रमास सृजन ही काही संशोधन पत्रिका आपल्या महाविद्यालयानं यावर्षी प्रकाशित केलेली आहे. एका अर्थानं तिचाच आज प्रकाशन सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमास आपण सुरुवात करत आहोत. या सोहळ्यासाठी उपस्थित आपल्या दी एज्युकेशन सोसायटी अंबरनाथ या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय अशोकराव कुलकर्णी साहेब, सन्माननीय दिलीपजी साठे साहेब, आपल्या संस्थेचे सहकार्यवाह, आपल्या महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आदरणीय डॉक्टर संदीपान मंदिरे सर, संशोधन समितीच्या प्रमुख आदरणीय डॉक्टर ज्योती पोटे मॅडम यांनी इथे उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण मंचावर या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. त्यांच्या पुढाकारानं ही जी संशोधन पत्रिका आहे ती सबंध आकाराला आलेली आहे आणि म्हणून मंचावर उपस्थित झालेल्या आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय कुलकर्णी साहेब, सहकार्यवाह आदरणीय साठे साहेब, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आदरणीय डॉक्टर मंदिरे सर आणि संशोधन समितीच्या प्रमुख डॉक्टर ज्योती पोटे मॅडम या सगळ्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रहो, सृजन या शब्दाचा अर्थ नवनिर्मिती, नवसर्जन. ही जी सृजन नावाची संशोधन पत्रिका आहे, या संशोधन पत्रिकेमध्ये आपल्या महाविद्यालयातील संशोधक वृत्ती असलेल्या प्राध्यापकांनी, काही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आणि महाविद्यालयातील अभ्यासू अशा विद्यार्थ्यांनी काही शोधनिबंध लिहिलेले आहेत आणि ते या सृजन नावाच्या संशोधन पत्रिकेमध्ये समाविष्ट आहेत. संशोधन या शब्दाचा अर्थ माहितीचं केवळ संकलन नव्हे, तर माहितीचं संकलन करून तिचं विश्लेषण करून त्यातनं ज्ञानाचा शोध घेणं किंवा नवं अशा प्रकारचं ज्ञान निर्माण करणं म्हणजे संशोधन करणं. पहिल्यांदाच आपला महाविद्यालय असा प्रयत्न करत आहे. कदाचित या प्रयत्नामध्ये काही त्रुटी असू शकतील, कारण पहिलाच प्रयत्न आहे, परंतु पुढे जाऊन याला अधिक चांगलं रूप जे आहे ते आपल्याला निश्चितपणाने देता येईल. तर पुन्हा एकदा मी उपस्थित सगळ्या मान्यवरांचं आणि महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं संशोधन या पत्रिकेच्या संपादक आणि संशोधन समितीच्या प्रमुख डॉक्टर ज्योती पोटे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी प्रास्ताविक सादर करावे.
नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा. The education सोसायटीचे उपाध्यक्ष श्री अशोकराव कुलकर्णी सर, सहकार्यवाह दिलीप साठेजी सर, खडसे सर आलेले नाही पण कदाचित आपल्याला जॉईन होऊ शकतील म्हणून कार्यकारिणीचे सदस्य खडसे सर, प्राचार्य महोदय, प्राध्यापक वृंद, शिक्षक पूरक कर्मचारी वर्ग आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा सस्नेह नमस्कार. आज मी संशोधन समितीची प्रमुख आणि सृजन संशोधन पत्रिकेची सहसंपादक म्हणून आपल्याशी संवाद साधत आहे. आपल्या महाविद्यालयातील संशोधन समिती ही ज्ञाननिर्मितीचा आणि नवसंशोधनाचा कणा आहे. ती विद्यार्थी, प्राध्यापक आणि संशोधकांना एक व्यासपीठ प्रदान करते, जिथे नवीन कल्पना, विचार आणि संशोधनाला चालना मिळते. सगळ्यात पहिल्यांदा सरांनी या संशोधन पत्रिकेची संकल्पना ऑगस्टमध्ये आमची संशोधन समिती जेव्हा गठीत झाली तेव्हा सरांनी मांडली आणि सर म्हणले की मला असं वाटतं की आपल्या महाविद्यालयाची एक संशोधन पत्रिका निघावी. मी म्हटलं, सर तुमचा पाठिंबा असेल तर आपण निश्चित प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नांना म्हणजे ऑगस्टमध्ये आम्ही पहिली सूचना काढली होती की आपण संशोधन पत्रिका काढत आहोत आणि संशोधन पत्रिकेला एक योग्य नाव मिळावं यासाठी आम्ही सगळ्या प्राध्यापकांकडून नावं मागवली होती आणि त्यातून म्हणजे त्यातनं आलेल्या नावांमधूनच एक नाव आम्ही घेतलेलं आहे आणि ते म्हणजे सृजन. सरांनी सृजनचा अर्थ आपल्याला सांगितलेला आहे, त्यामुळे मी पुन्हा त्याची पुनरावृत्ती करत नाही. आणि ही संशोधन पत्रिका म्हणजे ऑगस्टमध्ये ज्याला सुरुवात झाली, म्हणजे तो विचार मांडला गेला आणि ती पूर्णत्वाला मात्र मार्चमध्ये आली, कारण 8 मार्चला आम्हाला ही संशोधन पत्रिका कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत आणायची होती. त्यामुळे थोडी घाई झाली असेल, कधी कोणी दुखावलं गेलं असेल आपण वारंवार मागितल्यानंतर, तर त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करते. आता सृजन ही फक्त पत्रिका नाही, तर नव्या विचारांना, संशोधनाला आणि सर्जनशीलतेला मंच देणारे एक ते व्यासपीठ आहे. संशोधन समितीची प्रमुख आणि सहसंपादक म्हणून मला अभिमान वाटतो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने ही संशोधन पत्रिका साकार झाली आहे. या अंकामध्ये विद्यार्थ्यांचे नाविन्यपूर्ण संशोधन, प्राध्यापकांचं मार्गदर्शन यांचा सुंदर संगम दिसून येतो. संशोधनाचं महत्त्व सांगायचं तर ते समाजाला नव्या दिशा देणारे साधन आहे. स्थानिक समस्यांचं निराकरण असो किंवा जागतिक समस्यांना सामोरे जाणे असो, या सृजनच्या माध्यमातून आपण प्रत्येक क्षेत्रात योगदान देऊ शकतो. या संशोधन पत्रिकेच्या यशामागे प्राचार्यांचं मार्गदर्शन, संशोधन समितीचे अथक परिश्रम, संपादकीय मंडळांचे कष्ट, लेखकांचे मौलिक योगदान आणि the education सोसायटीचे सर्व पदाधिकारी यांचं मार्गदर्शन किंवा त्यांचा पाठिंबा आम्हाला सातत्याने मिळतो, कारण आम्ही नुसती सूचना टाकल्याबरोबर गोडबोले सरांचा किती सेकंडमध्ये रिप्लाय आलेला होता की याच्या फक्त महाविद्यालयातल्याच लोकांना जागा आहे लेख लिहायला की बाहेरच्यांना सुद्धा परवानगी आहे. म्हणजे महाविद्यालयामध्ये चाललेल्या बारीक सारीक हालचाली ज्या काही आहेत याच्यावर या पदाधिकाऱ्यांचं बारीक लक्ष असतं आणि चांगल्या गोष्टींना नेहमीच पाठिंबा दिला जातो. आणि या पाठिंब्यातूनच आजचं हे कार्य जे काही संशोधन पत्रिका जी काही आहे सृजन नमक ही आज आकाराला आलेली आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळे ह्या संशोधन पत्रिकेच्या यशामागे जसं मी म्हटलं की प्राचार्यांचं मार्गदर्शन आहे, संशोधन समितीचे परिश्रम आहेत आणि संपादकीय मंडळाचं कष्ट. कारण आपण जर पहिल्या पानावर बघितलं तर फक्त संपादक दिसतात, पण त्याच्या आतल्या पानावर जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी संपादकीय मंडळ दिसतं की प्रत्येक वेळेला समोर असणाऱ्या माणसांचं कौतुक होतं, पण मागे असणारी माणसं की ज्यांचा सुद्धा त्याला हातभार लागलेला असतो आणि त्यातून ते कार्य पूर्णत्वाला गेलेलं असतं. अशा आमच्या संशोधन समितीमध्ये असणाऱ्या घारे मॅडम आहेत, कटारे मॅडम आहेत, IQACचे डॉक्टर संजय निचिते आहेत. निचिते सर तर सातत्याने नवीन नवीन कल्पना सुचवत असतात. त्याच्यामध्ये एक कल्पना त्यांनी दिलेली होती की विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतो, तर विद्यार्थ्यांचा जेव्हा लेख येणार त्यावेळेला संशोधक म्हणून विद्यार्थी आणि त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक कोण आहेत त्यांचंही नाव त्याच्यावर येऊ दे. म्हणजे प्रत्येकाने केलेल्या कामाचं चीज त्याला त्या ठिकाणी झालेलं दिसतं. म्हणजे असं मौलिक मार्गदर्शन बऱ्याच वेळेला IQAC तर्फे होत असतं आणि त्यामुळे हे संपादकीय मंडळ जे काही आहे या सगळ्यांचं श्रेय ही संशोधन पत्रिका आज पूर्णत्वाला येण्यामध्ये आहे. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
मॅडम, ही सृजन संशोधन पत्रिका जी आहे तिची सुरुवात कुठून झाली आणि कशी कशी ती आकाराला आली ती आपल्या प्रास्ताविकातून या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर आपण सृजन संशोधन पत्रिकेचं प्रकाशन करत आहोत. आपल्या संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री अशोकराव कुलकर्णी सर आणि आदरणीय श्री दिलीपजी साठे साहेब, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर संदीपान नवगिरे सर आणि कोठे मॅडम यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या संशोधन पत्रिकेचं प्रकाशन करावं. आपल्या महाविद्यालयाची पहिली संशोधन पत्रिका आहे. पहिलं अपत्य होतं त्यावेळेला जो आनंद होतो तो आनंद आपल्या सगळ्यांना या ठिकाणी होतो आहे. आपण जोरदार टाळ्या सगळे पदाधिकारी यांचं मौलिक मार्गदर्शन, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सर यांचं सतत या संशोधन पत्रिकेच्या प्रकाशनासाठी अतिशय अनमोल असं मार्गदर्शन लाभलेलं आहे. सृजनचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे मान्यवरांच्या हस्ते. प्रास्ताविकातून आपल्याला कळलेलंच आहे की यामध्ये महाविद्यालयातील प्राध्यापक, काही शिक्षकेतर कर्मचारी आणि अभ्यासू अशा विद्यार्थ्यांचे शोधनिबंध आहेत. तर या प्राध्यापकांना तर मंच उपलब्ध असतो शोधनिबंध लिहिण्यासाठी आणि प्रकाशित करण्यासाठी, परंतु शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना तसा मंच उपलब्ध होत नाही, तसा मंच उपलब्ध करून दिला जात नाही. यावेळेला आपण तो उपलब्ध करून दिला. तर ज्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शोधनिबंध लिहिले, आपण असं म्हणूयात की प्रयत्न केलेला आहे, त्यांना आत्ता आपण मान्यवरांच्या हस्ते ही संशोधन पत्रिका जी आहे ती आपण देणार आहोत आणि एका अर्थानं त्यांचं या ठिकाणी स्वागतच आपण करणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्या महाविद्यालयाचा अतिशय, त्याला आपण म्हणूया की होनहार विद्यार्थी, जेव्हा जेव्हा महाविद्यालयाला गरज लागते त्या त्या वेळेला हा विद्यार्थी आपल्या महाविद्यालयाच्या कामी येतो, असा आपल्या महाविद्यालयाचा आदर्श विद्यार्थी कुमार गौरव शिंदे याला आपण जे सृजनचा मानपत्र आहे, आदरणीय कुलकर्णी सर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्यास अर्पण द्यावा. यानंतर आपल्या महाविद्यालयातील इतिहास विभागातील तन्मय रुमाले, आपल्या संस्थेतील महात्मा गांधी विद्यालयातील रुमाले सरांचा मुलगा. त्यानंतर आपल्या महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी वर्गातील अतिशय सक्रिय आणि होतकरू असा कर्मचारी श्री भास्कर थोरात यांना विनंती करतो की आपणही मानकाचा स्वीकार करावा. यानंतर आपल्या महाविद्यालयातील लिपिक योगेश किरणक यांनी देखील शोधनिबंध लिहिलेला आहे.
त्यानंतर आपल्या महाविद्यालयातील अकाउंट विभागातील श्री जोशी सर यांनीही शोधनिबंध लिहिलेला आहे, मात्र ते अनुपस्थित आहेत आत्ता या ठिकाणी. महाविद्यालयातील तासिका तत्वावरील प्राध्यापक असतील, पूर्णवेळ कार्यरत असणारे प्राध्यापक असतील, या सगळ्यांचे शोधनिबंध जे आहेत ते या अंकामध्ये आहेत. त्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हावं. त्यानंतर या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्त जे सतत साठे साहेबांचं महाविद्यालयामध्ये येणं असतं, काय म्हणूयात त्याला, काही प्रश्न असो, कोणताही कार्यक्रम असो, या प्रत्येक वेळी साठे साहेबांचं येणं आपल्या महाविद्यालयात असतं. त्यांचं सतत मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं. आजच्या प्रकाशन सोहळ्यासाठी सुद्धा ते उपस्थित आहेत. मी साठे साहेबांना विनंती करतो की या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्त सगळ्यांना सदिच्छा द्याव्या.
हे संशोधन पत्रिकेचे जे काम आहे ते जवळपास 7 ते 8 महिने चालू होतं. ह्याच्यामध्ये सर्व प्राध्यापकांनी ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे आणि त्यांचे जे लेख आहेत ते म्हणजे वाचण्यालायकच नक्की असतात, कारण सगळे जे जवळपास आहेत ते PhD झालेली माणसं आहेत. त्यांच्याकडून लेख वाचणं म्हणजे एक चांगली गोष्ट आहे आणि ती सगळ्यांना उपलब्ध झालेली आहे. इथले विद्यार्थी मी म्हणतो भाग्यवानच आहेत की त्यांना हे असं साहित्य मिळते. तर सांगायचं झालं तर ही जे कार्यक्रम जो आजचा आहे तो खरा काल होणार होता, पण काही कारणास्तव तो आजच्यावर झाला. तर कमीत कमी आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्राच्या दिनी हा कार्यक्रम झाला तो कायम लक्षात राहील. कारण माझ्या मते की अशा प्रकारचे संशोधन पत्रिका वगैरे ही पहिल्यांदाच निघते असा माझा एक अंदाज आहे. तर सर्व प्राध्यापक आणि कॉलेजच्या सर्व स्टाफ यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. कुलकर्णी सर बोलत नाही, पण काही माणसांचा विश्वास बोलण्यावर कमी असतो आणि कृतीवर जास्ती असतो. तर कुलकर्णी सर त्यापैकी आहेत.
PhD लोकांकडून काय बोलणार आहे?
नाही, पण जे सर काय म्हणूयात त्याला, भाषण जरी करत नसले तरी बऱ्याचदा आपण मीटिंगमध्ये सरांना ऐकलेलं आहे आणि उत्कृष्ट संवादक आहेत. खूप छानपैकी संवाद साधतात हे आपण अनेकदा ऐकलेलं आहे. आणि काय म्हणूयात त्याला, माझा या महाविद्यालयातला प्रवेश, जावळे सरांचा या महाविद्यालयातला प्रवेश, त्याच्या पाठीमागचं फार मोठं कारण जे आहे ते आदरणीय कुलकर्णी सर आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी काही मला कृतज्ञता.
त्यांनी आम्हाला समाधान पण दिलंय सगळ्यांनी.
कायम कृतज्ञ आहोत आणि कृतज्ञ राहू. आजच्या या कार्यक्रमाची करण्याचा विनंती करतो आणि आदरणीय डॉक्टर मंदिरे सर यांना विनंती करतो की आपण अध्यक्षीय भाषण.
नमस्कार. दी एज्युकेशन सोसायटी अंबरनाथ या आपल्या मातृसंस्थेचे उपाध्यक्ष कुलकर्णी साहेब, सहसचिव दिलीपजी साने साहेब, प्राध्यापक वर्ग, शिक्षक कर्मचारी मित्र, आजचा हा जो काही छोटेखानी प्रकाशन सोहळा आहे, तर तो आपल्या संस्थेच्या या दोन्ही सक्रिय हितचिंतक म्हणूया, मार्गदर्शक म्हणूया, यांच्या शुभहस्ते होतो आहे. हा खरंच एक मोठा योग आहे. आपल्याकडे केंद्रानं NEPचं जे काही धोरण आणलेलं आहे मागच्या वर्षीपासून, तर त्याच्यामध्ये संशोधनाला सगळ्यात मोठं स्थान दिलं आहे नव्या शैक्षणिक धोरणामध्ये. आणि ते उद्दिष्ट थोडंसं डोळ्यासमोर ठेवून की महाविद्यालयातल्या सगळ्याच प्राध्यापकांना सोबत घेऊन, बैठका घेऊन एक आपल्या म्हणून या महाविद्यालयाचं एक मुखपत्र असलं पाहिजे की जे थोडं संशोधनावर आधारित असेल, की चांगल्या कल्पना, चांगला विचार, चांगलं शोधकार्य त्याच्यातून घडावं आणि ते घडता घडता प्राध्यापकांना, विद्यार्थ्यांना त्यातून काही एक ज्ञान मिळावं आणखी पुढे जाण्याचं. तर अशी काही एक उद्दिष्ट होती. त्याच्यामध्ये IQAC आणि आपली संशोधन समिती यांचं फार एक वेळ देऊन केलेलं हे काम आहे आजच्या तारखेचं. तर मुद्दा हा आहे की जसं शिक्षकांना तीन रोल दिलेले असतात की तुम्ही उत्तम चांगलं शिकवायचं आहे, अध्यापन करायचं आहे, तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे. नुसती डिग्री घेतली म्हणजे तुमचा अभ्यास संपला असं नाही. अध्ययन असेल, अध्यापन असेल आणि संशोधन असेल, या तीन महत्वाच्या जबाबदाऱ्या सर्व शिक्षकांवर आपल्याला UGCनं सोपवलेल्या आहेत. आणि या तीन जबाबदाऱ्या आपण नेमकं कसं पार पाडतो त्याचं एक, ज्याला आपण म्हणूया की एक मन्वंतर या पुस्तकामध्ये आहे. आपले लेख आहेत, त्या लेखामध्ये आपला दृष्टिकोन अभ्यासाचा असेल, जीवनाविषयीचा असेल किंवा आपल्या कामावरचा असेल, शिक्षणावरचा असेल, समाजावरचा असेल, तो उतरतो त्याच्यामध्ये. तर आपलं सगळ्यांनी सक्रिय सहभाग सगळ्या या शोध निबंधाच्या निमित्तानं आपल्या सर्व प्राध्यापकांनी घेतलेला आहे. मी खरंच त्यांचं मनापासून संस्थेच्या वतीनं, महाविद्यालयाच्या वतीनं, कारण तुमच्या पुढाकाराशिवाय एवढं मोठं पुस्तक लिहिणं शक्य नाही. सगळ्यांनी मनावर घेतलं, सहकार्य केलं, सतत संपर्कात राहिले आणि आडेवेडे न घेता सक्रियता दाखवली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक कौतुक आहे. याच्याबरोबरच जसं गाडीबरोबर नळीची यात्रा असं ग्रामीण शब्दप्रयोग आहे, तसं प्राध्यापकाच्या मागे विद्यार्थी असणं फार गरजेचं आहे. एकदा बाळ ठाकरे साहेब फार छान भाषणात म्हणाले होते की कार्यकर्ता ही खरं बघायला गेलं तर कवच आहे त्यांच्या पुस्तकाला. तसं शिक्षकांचं कवच काय आहे तर त्याच्या अवतीभोवती फिरणारा विद्यार्थी, त्याला आपल्याला काहीतरी एक विचार दिला पाहिजे, त्याला घडवलं पाहिजे, त्याला दिशा दिली पाहिजे. मग आमच्या सोबतच त्यांचेही शोध निबंध घेतलेले आहेत आणि तेही फार उत्कृष्ट झालेले आहेत. तर विद्यार्थी प्रतिनिधी आज उपस्थित आहेत, सगळे नाही आहेत, पण त्यांचंही खरंच टाळ्या वाजवून आपण कौतुक करूया, कारण त्यांना मार्गदर्शन वेगवेगळ्या सगळ्या टीचर लोकांनी केलेलं आहे. तर चांगलं एक घडणीच्या स्वरूपामध्ये निबंध आपल्याकडे आलेले आहेत. हा जसं संजय म्हणाले तसं हा पहिला प्रयोग आहे. याच्यामधल्या जेवढ्या त्रुटी असतील तर त्या मी घेतो आणि याचं सगळं जे पण श्रेय आहे ते तुम्हाला देतो. या सृजनच्या प्रकाशनासाठी माझ्या संस्थेचे तेवढे दोन्ही पदाधिकारी उपस्थित राहिले, आपण उपस्थित राहिलात. तर आभार प्रदर्शनाचं नंतर होणारच आहे, पण फार छान छोटेखानी समारंभ झाला. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
साठे साहेबांनी फार छान सांगितलं की काल या अंकाचं प्रकाशन होणार होतं, परंतु आज ते आपण करतो आहोत आणि त्यामुळे ते कायमस्वरूपी आठवणीत राहणार आहे. सृजनच्या पहिल्या अंकाचं प्रकाशन कधी झालं तर हे कुणीही विसरणार नाही. 1 मे महाराष्ट्र दिनी, कामगार दिनी 2025 साली, पुन्हा 25 साल, 24 नाही, 23 नाही किंवा 26ही नाही. त्यामुळे कायमस्वरूपी हा दिवस, वार हेतू लक्षात राहील. आपल्या सगळ्यांच्या कष्टामुळे हे जे आहे ते झालेलं आहे, घडलेलं आहे. यानंतर संशोधन समितीचे सदस्य आणि IQACचे को कॉर्डिनेटर सहसमन्वयक प्राध्यापक गौतम भावे सर यांना मी विनंती करतो की आभार प्रदर्शनाने या कार्यक्रमाचा शेवट.
सगळ्यांना नमस्कार. आता आपण शेवटी आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमाकडे वळत आहोत. एखादी यशस्वी गोष्ट जेव्हा जगामध्ये घडून येते तेव्हा तिच्या मागे प्रचंड मोठे हात दडलेले असतात, शेकडो लोकांचे कष्ट असतात आणि त्याचा परिणाम ती गोष्ट मग एक सक्सेसफुल असं चांगलं फ्रूट आपल्या समोर जसं फलित येत असते. जगामध्ये आतापर्यंत जो विकास झाला किंवा जे बदल झाले त्याला कारणीभूत संशोधन आहे.
म्हणजे 200 वर्षापूर्वीचं जग आणि आजचं जग आणि 200 वर्षानंतरचं जग याच्यामध्ये असणारा जो फरक आहे त्याला जबाबदार संशोधन असेल. आज जो प्रचंड विकास आपल्याला मेडिकल फील्ड असेल, विज्ञान असेल, कॉमर्स असेल, जे काही फील्ड असेल ज्ञानाचं, त्याच्यामध्ये दिसणारे बदल जे आहेत त्याच्या मागे कंटिन्यू चालणारं, अहोरात्र चालणारं वेगवेगळ्या शाखांमधलं संशोधन आहे. आणि आज सुद्धा भूतकाळात सुद्धा आणि आज सुद्धा करोडो रुपयाचा निधी या संशोधनावर सेंट्रल गव्हर्नमेंट पासून स्टेट गव्हर्नमेंट खर्च करत आहे. या संशोधनाचा परिणाम म्हणून आणखी चांगलं आणखी चांगलं जगासमोर येईल आणि ते आलेलं मानवी जीवन आरामदायी, सुखकर, सुलभ बनेल आणि ते होत आहे. 100 वर्षानंतरचं जे प्रचंड बदललेलं असेल, इतकं मानवी जीवन सुखकर झालेलं असेल, विज्ञान प्रचंड मोठे बदल घडून आणणार आहे आणि त्याच्या मागे हे चाललेलं अहोरात्र संशोधन आहे. जे महत्व विज्ञान शाखेतलं या संशोधनाला आहे ते आपल्या साहित्यातल्या संशोधनाला सुद्धा आहे. त्याचे अनुकूल परिणाम फरक एवढा आहे की वेगळे आहेत. याने सुद्धा समस्या सुटणाऱ्या आहेत, मानवी जीवन सुखकर होणार आहे. या संशोधन पत्रिकेला हे जेव्हा आपल्या समोर आले तेव्हा सुद्धा असंख्य कष्ट, असंख्य हात लागलेले आहेत आणि हे संस्थेच्या स्तरापासून आपल्या नॉन टीचिंग स्टाफपर्यंत हे सगळ्यांचं योगदान आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्या संस्थेचे आदरणीय अशोकरावजी कुलकर्णी सर, आदरणीय दिलीपजी साठे सर, बनसे सर आणि सगळेच पदाधिकारी, आदरणीय गोडबोले सर, जेव्हा जेव्हा एखादी गोष्ट चांगली आम्ही करायची ठरवली त्यांचा फुल पाठिंबा आहे, सकारात्मक रिस्पॉन्स आहे, त्यामुळे आम्ही सहज पुढे जाऊ शकतो. तर आमच्या संस्थेने आम्हाला फुल पाठिंबा, फुल कॉपरेशन केलेलं आहे, याचा परिणाम ही संशोधन पत्रिका आज आपल्यासमोर आहे. त्यानंतर आमचे आदरणीय डॉक्टर नवगिरे सर यांचं सुद्धा फुल कॉपरेशन असतं, प्रत्येक स्टेजवर पाठिंबा असतो. इतर म्हणजे एखाद्या मुलाला जे आवश्यक असतं आणि आई जी काळजी घेते ते आमचे सर घेतात. एक आई बरोबर तिच्या मुलाला काय अडचण आहे हे लक्षात घेऊन बरोबर ट्रीट करते, तसं सर एक आई होऊनच त्यांनी ट्रीट केलेलं आहे. प्रत्येक स्टेजवर आम्हाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, सहकार्य केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, पाहिजे ती मदत केलेली आहे. त्यामुळे सरांचे खूप खूप आभार. त्यानंतर आमचा जो टीचिंग स्टाफ आहे त्यांनी सुद्धा आम्ही जसा आवाज दिला की तुम्ही पेपर द्या, सगळे लगेच धावून आले. मग त्यात आमचे दांडगे सर आहेत, नागर मॅडम आहेत, पठारे मॅडम आहेत, महाजन सर आहेत, मुळे सर आहेत, सगळ्यांनी पेपर आम्हाला दिलेले आहेत. तुम्ही दिल्यामुळेच आम्ही ते प्रकाशित करू शकलेलो आहोत. त्यानंतर नॉन टीचिंग स्टाफ मधून सुद्धा योगेश विरणक आहेत, जोशी सर आहेत, भास्कर आहेत, यांनी सुद्धा आमच्या हाकेला सकारात्मक प्रतिसाद देऊन त्यांचे पेपर त्यांनी आम्हाला सबमिट केलेले आहे. त्यामुळे सगळ्या दोन्ही टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफची मी खूप खूप मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याच्यानंतर आमचे नेहमीच सल्लागार, आम्ही अडचणीत आलो की जिथे आमचे डॉक्टर निचिते सर यांचं प्रचंड मोठं मार्गदर्शन, जेव्हा जेव्हा आमच्या संशोधन समितीच्या मीटिंग झाल्या आणि जेव्हा जेव्हा आम्हाला काही अडचण आली, उत्कृष्ट असं मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे आणि त्यांचा हातखंडा सुद्धा यात आहे. तर सरांचे सुद्धा मी प्रचंड मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्यानंतर सर्वात शेवटी जे संस्कृती प्रकाशन लातूरचे जे प्रकाशक आहेत त्यांचं सुद्धा काम अफलातूनच आहे. कारण मी स्वतः त्याच्यामध्ये करेक्शन्स आणि ज्या काही गोष्टी बघितल्या, एवढा ऍक्टिव्हली लगेच त्यांचा रिस्पॉन्स आहे की मी पहिल्यांदाच एवढं फास्ट काम आणि कमी पैशामध्ये तेही सांगेन बघितलेलं आहे. तेव्हा संशोधन समितीच्या वतीने आणि कॉलेजच्या वतीने मनपूर्वक मी या लातूर प्रकाशनचे आभार व्यक्त करतो. आणि जो कोणी राहिला असेल त्यांनी इथे कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि आमचे विद्यार्थी, त्याच्यामध्ये गौरव आहे, तन्मय रुमाले आहे, प्रणाली वाघमारे आहे, सायली कांबळे आहे आणि जीवक गांगुर्डे आहे, कॉमर्सचे अर्चना शिवशरण आहे आणि आणखी एखादा गौरी मुसळे आहे. या विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांचा एक प्रयत्न चांगला केलेला आहे आणि त्यांचा एक चांगला प्रयत्न म्हणजे त्यांना सुद्धा त्यांचं नाव या संशोधन पत्रिकेत आलेलं आहे. संशोधन कसं करावं सुरुवात तरी त्यांची झालेली आहे असं आपण म्हणूयात, पुढे ते नक्की त्याच्यामध्ये डीपमध्ये जातील. तर सगळ्यांचे जो कुणी चुकून राहिला असेल कॉन्ट्रीब्युशन इथे त्यांनी केलेलं आहे, त्याचं योगदान इथे आहे, पण माझ्याकडून राहिलं असेल त्याचं सुद्धा मी या संशोधन समितीच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम कुलकर्णी सरांच्या, डोंगरे सरांच्या वतीने संपला मी असं जाहीर करतो.
ते तुम्ही आता प्रकाशित केलं ना, त्याच्यावर सगळ्यांचा सहभाग सगळ्यात महत्त्वाचा वाटतो मला. ते म्हणतात ना, संघटन में शक्ती आहे. अदरवाईज कोणती गोष्ट पूर्णतः जाताना अनेक समस्या असतात, पण त्या सगळ्या समस्या बाजूला करून एक चांगलं सृजन मासिक तुम्ही प्रकाशित केलं, त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि कौतुक.